ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. मुंबई नाशिक महामार्गावरील जुन्या कसारा घाटाचं दुरुस्तीचं काम आजपासून सुरू झालंय. त्यामुळे पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत कसारा घाट सकाळी सहा ते सायंकाळी सहा दरम्यान वाहतुकीसाठी बंद असणार आहे. त्यामुळे नागरिकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याचं आवाहन करण्यात आलंय. मुंबई नाशिक महामार्गावरील जुन्या कसारा घाटाच्या दुरुस्तीचं काम आजपासून सुरू झालंय. त्यामुळे पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत कसारा घाट सकाळी सहा ते सायंकाळी सहा दरम्यान बंद ठेवण्यात आलाय. त्याशिवाय डागडुजीच्या कामासाठी तीन ते सहा मार्च दरम्यानही चार दिवसांचा ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात आला असल्याने हे चारही दिवस हा घाट बंद असेल. अवजड वाहनांना पूर्णपणे बंदी घातली असून काही वाहने कसारा बायपास येथे थांबवून ठेवण्यात आली. या ट्रॅफिक ब्लॉकमुळे खंडाळा, विहीगाव, जव्हार, मोखाडा या दिशेने येणारी वाहतूक घाटनदेवी मंदिरमार्गे नवीन कसारा घाटातून वळवली आहे. आज सकाळी दहा वाजल्यापासून प्रत्यक्ष दुरुस्तीच्या कामास सुरुवात झाली. कसारा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सुरेश गावित, महामार्ग पोलीस केंद्राचे अधिकारी छाया कांबळे, राम होडे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवलाय. तसेच आपत्ती व्यवस्थापनची टीम देखील तैनात आहे. जुन्या कसारा घाटातील दुरुस्ती पूर्ण झाल्यानंतर पावसाळ्यात वाहन चालकांना विना अडथळा प्रवास करता येईल. दरम्यान नाशिककडे नवीन घाटातून जाताना वेगावर नियंत्रण ठेवावे, ओव्हरटेक करू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे.